जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीचं औचित्य साधत हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. सत्तावीस जानेवारी रोजी उल्हासनगर पाच मधील दसरा मैदान विभागीय शाखा यांच्या वतीनं शिवसैनिकांचे श्रद्धास्थान धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीचं औचित्य साधत हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेच्या संघटक अनामिका निकम यांनी याचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी शिवसेना महिला शहर संघटक जयाताई तेजी, माजी नगरसेविका वसुंधरा बोडारे, उपशहर प्रमुख सुरेखा दिविलकर, उपशहर प्रमुख नीलम लोटानी, रसिका बागवे, कदमताई, महिला आघाडी यांच्यासह अनेक महिला उपस्थित राहून त्यांनी हळदी कुंकू समारंभाचा लाभ घेतला. यावेळी उपविभाग प्रमुख सुनील साळुंखे तसेच के राहुल पवार, सन्नी ढोलपुरिया, राजेश महेश्वरी यांनी जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. शिवसैनिकांचे श्रद्धास्थान स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच हळदी कुंकू या कार्यक्रमाला शेकडो महिलांनी यात सहभाग घेतला. प्रतिनिधी अशोक शिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
मी प्रथम सर्वांना आज आमचे दैवत दिघे साहेब त्यांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे तेवीस जानेवारी आमचं सगळ्यांचं आराध्य दैवत बाळासाहेब ठाकरे, तेवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी आम्ही प्र शिवसैनिक भगवा सप्ताह सगळ्या शाखांमध्ये करत असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक शाखेत अख्खा आठवडाभर कार्यक्रम चालू आहे. तर आज त्यांची जयंतीनिमित्त ही दशहरा मैदानची शाखा आहे, तिथले शाखा प्रमुख, शाखा संघटक, महिला, आमच्या शहर संघटक, अगदी सगळ्या महिला तुम्ही बघितलं असेल, अगदी उत्साहाने भाग घेतो, कार्यक्रम करतो. तर आता हे आपला पौष महिना हळदी कुंकवाचा दिवस आहे, सवाष्णीचं वाण आहे, तर सगळ्या आनंद लुटायला नवीन वर्षाचं पौष महिन्यात एकमेकींना हळदी कुंकू तिळगुळ देऊन आम्ही छान प्रकारे साजरा करतो. असाच तिळाचा गोडवा एकमेकात राहून दे आणि आपण कायमचं आयुष्यभर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आपले दिघे साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा सप्ताह फक्त आठवड्याभर न करता वर्षभर आपण करूया, अशी मी सर्व आपल्या महिलांना पण विनंती करते आणि कार्यकर्त्यांना विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.